Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे 31 मार्च 2025, वार सोमवार आणि आज आहे महाराजांचा प्रकट दिन. तर तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज या व्हिडिओमध्ये माझं प्रकट दिनाचं रुटीन मी शेअर करणार आहे. घरी अगदी साध्या पद्धतीने महाराजांचा प्रकट दिन कसा साजरा केला, त्याचबरोबर संध्याकाळी मी जवळच असलेल्या केंद्रामध्ये गेले होते, तिथे असलेला महाराजांचा प्रकट दिनाचा सोहळा तुम्हाला बघायला नक्की आवडेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सुरुवात केलेली आहे रांगोळीने. चैत्र महिन्याला सुरुवात झालेली आहे. तर चैत्र महिन्यामध्ये दररोज तुळशीसमोर मी चैत्रांगण काढते. हे चैत्रांगण घरामध्ये तुळशीसमोर का काढावं यावरचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती शेअर केलेला आहे. आणि हाताने हे सगळे शुभचिन्ह काढणं शक्य नाही, त्यामुळे रांगोळीच्या साच्याचा वापर हा आपल्याला करावाच लागतो. तर हा रांगोळीचा साचा आपल्याला कुठे मिळेल तर डिटेल्स जे आहेत ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथून तुम्ही हा रांगोळीचा साचा मागवू शकता. तुळशीसमोर तसंच मी घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर देखील रांगोळी काढत असते. पण आज महाराजांचा प्रकट दिन तर आहे, शिवाय ईद देखील आलेली होती, त्यामुळे बघा ईदच्या निमित्ताने सुट्टी असल्याने नित्या देखील घरीच होती. मग ती घरी असली की सध्या रांगोळी ती स्वतःच काढत असते. मी जरी दारासमोर रांगोळी काढलेली असली तरी ते घरासमोरील संपूर्ण अंगण जे आहे ते रांगोळीने आमचं भरून जातं. कधी कधी तिच्या मैत्रिणी येतात, त्याही घरासमोर रांगोळी काढतात. कधीतरी मी शेअर करेल नक्कीच. पण ती रांगोळी खूप आवडीने काढते. तिला जशी जमेल तशी ती रांगोळी काढते. पण तिला माहिती आहे की मम्मी तिची नेहमी कमळच मुख्य प्रवेशद्वारासमोर काढते, म्हणून ती देखील कमळच काढते. मुलं घरी असले की कसं TV बघतात किंवा मोबाईलमध्ये बिझी राहतात, त्यापेक्षा अशा ॲक्टिव्हिटीज किंवा छोटी छोटी कामं मुलांना दिली ना तर मुलं देखील शिकतात आणि क्रिएटिव्हिटी देखील मुलांची डेव्हलप होते. म्हणून रांगोळी मी तिला काढायला देत असते. तर तिने ही छोटीशी अशी कमळाची रांगोळी काढली. तर माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. आज महाराजांचा प्रकट दिन. तर महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने मी 11 दिवसाच्या सेवेला सुरुवात केली होती. तर ती सेवा माझी निर्विघ्नपणे महाराजांनी पूर्ण करून घेतलेली आहे. खरं सांगायचं तर गुरुपौर्णिमेच्या वेळेस मी संकल्प केलेला नव्हता. संकल्पाशिवाय जर तुम्ही सेवा केली ना, खूप संकट विघ्न तुमच्या मार्गामध्ये येतात. त्यामुळे मैत्रिणींनो नक्की तुम्ही संकल्प करावा. संकल्प हा नेहमी इच्छापूर्तीसाठीच करावा असं नाही. मी निस्वार्थपणे महाराजांची ही सेवा केली. महाराज तुम्ही मला खूप काही दिलेलं आहे.
न मागताही दिलेला आहे. पण आता तुमच्यासाठी म्हणजेच महाराजांच्या प्रकट दिनाच्या औचित्याने मी ही सेवा तुमच्या चरणी रुजू करणार आहे. माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी मी महाराजांकडे प्रार्थना केली होती. आणि 11 दिवस सलग मी 11 दिवस ही सेवा करू शकले फक्त आणि फक्त महाराजांच्या कृपेमुळे. कारण मध्ये एक दिवस मला खूप ताप आला होता, उठावंसं देखील वाटत नव्हतं. मग मी महाराजांना म्हणलं आजचा दिवस कदाचित माझा स्किप होईल, पण त्या दिवशी माहिती नाही काय झालं, कारण संध्याकाळी मी सेवा करायची, दिवसभर मला पॉसिबल होत नव्हतं. सकाळची देवपूजा, परत यूट्यूबचं काम वगैरे, त्यामुळे मग मी संध्याकाळी 4 ते 5 या दरम्यान महाराजांची सेवा करायची. मग त्या दिवशी संध्याकाळी 4 वाजता मला थोडं बरं वाटलं. मग मी लगेचच आंघोळ केली, कोरडीच देवपूजा केली आणि महाराजांची सेवा जी आहे ती पूर्ण केली. अशा प्रकारे माझा एकही दिवस स्किप न होता महाराजांची ही सेवा मी पूर्ण केलेली आहे. आणि आज महाराजांचा प्रकट दिन आहे. अगदी साध्या पद्धतीने मी हा दिवस घरी साजरा केला, वेगळी पूजा मांडणी केलेली नाही. कारण तुम्ही किती मोठी पूजा मांडणी करताय त्यापेक्षा महाराज हे तुमचा भाव बघतात. साध्या मनाने, पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने तुम्ही महाराजांची सेवा उपासना केली तर ती महाराजांपर्यंत पोहोचते. तर महाराजांची सगळी सेवा करून झालेली आहे. चैत्र नवरात्री सुरू आहे, त्यामुळे देवीसाठीचा एक अखंड दिवा मी प्रज्वलित केलेला आहे. आणि आज सोमवार सुद्धा होता, त्यामुळे मग सगळ्यात आधी गणपतींची आरती, त्यानंतर आपल्या कुलदेवीची आरती, दुर्गे दुर्घट भारी आणि त्यानंतर महादेवांची आरती, महाराजांचा प्रकट दिन असल्याने महाराजांची आरती, अशा पद्धतीने मी सगळ्या या आरत्या केलेल्या आहेत. ह्या ज्या आरत्या आहेत नित्यसेवा स्तोत्र मंत्रमध्ये दिलेल्या आहेत, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता.
प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून तोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया दाविली अघटित चर्या रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडिले भव भय हरारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा.
अशा पद्धतीने आरती झालेली आहे. माझी 11 दिवसांची सेवा मी पूर्ण केली. आता महाराजांसाठी मी सुरुवातीला खडीसाखरेचाच नैवेद्य ठेवला होता. त्यानंतर मला महाराजांच्या आवडीचा नैवेद्य तयार करायचा होता. काल गुढीपाडव्याला तसंही श्रीखंडपुरीचा बेत होता, सगळं तळलेलंच होतं, त्यामुळे आज काही मी फारसं तळण केलं नाही, कारण लागोपाठ दुसऱ्याच दिवशी परत तळण खायचं मग त्याचाही त्रास होतो. म्हणून मग मी साधा स्वयंपाक पण तोही महाराजांच्या आवडीचा तयार केला. आता ही सगळी सेवा करून झाल्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागले. तर सगळ्यात आधी मी कुकर वगैरे लावून दिलं. त्यानंतर मग मी खीर बनवली. तर महाराजांसाठी मी ही तांदळाची खीर बनवली. आणि त्यानंतर बघा बेसनाचे पदार्थ असावेत म्हणून मग काय बनवावं, तर बेसनाचे लाडू तर मी तसंही बनवतच असते, महाराजांना त्याचा नैवेद्य माझ्या घरात असतो. पण आज मी शेवभाजी बनवली, तर त्यासाठीचा लागणारा सगळा मसाला जो आहे इथे तयार करून घेतला आणि त्यानंतर मग शेवभाजी तयार केली. शेव जी आहे ती मी वेळेवरती ग्रेव्हीमध्ये टाकली, नाही तर शेव सगळी चिंबून जाते. तर आता नैवेद्य महाराजांना अर्पण करायचा होता, त्यामुळे मग शेव टाकली आणि लगेचच ताट सगळं वाढून घेतलं आणि सगळ्यात शेवटी भाजी जी आहे ती ताटामध्ये ठेवली. आजचा स्वयंपाक तुम्ही बघू शकताय, वरण भात, शेवभाजी, पोळी, खीर आणि त्याचबरोबर महाराजांना ताक देखील मी ठेवलेलं आहे. आता हे नैवेद्याचं ताट जे आहे असंच अर्पण करायचं नसतं, कारण तुळशीपत्र ठेवल्याशिवाय महाराज अन्न ग्रहण करत नाहीत. म्हणून सर्व पदार्थांवरती मी एक एक तुळशीपत्र ठेवलेलं आहे. त्यानंतर 3 वेळा ताटाभोवती तुळशीपत्र फिरवायचं, गायत्री मंत्राचं पठण करत आणि त्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा असतो. ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, नैवेद्यम समर्पयामी. हा मंत्र बोलायचा. त्यानंतर जे तुळशीपत्र नैवेद्याभोवती फिरवलेलं आहे ते महाराजांच्या चरणी अर्पण करायचं. अशी ही योग्य पद्धत आहे महाराजांना नैवेद्य अर्पण करण्याची. तर अगदी साधा असा स्वयंपाक महाराजांच्या चरणी मी अर्पण केला. त्यानंतर दुपारी थोडा आराम केला आणि संध्याकाळी मात्र मग मी केंद्रामध्ये गेले. तसं दिवसभरामध्ये भरपूर अशी गर्दी होती. मांदियाळी देखील केंद्रामध्ये होते. आता मांदियाळीमध्ये काय असतं तर ते एखाद्या व्हिडिओमध्ये मी शेअर करेल, जर मी कधी मांदियाळीच्या वेळेमध्ये केंद्रामध्ये असेल तर, कारण मांदियाळीचा जो कार्यक्रम असतो तो दुपारच्या वेळेत होतो, पण मला थोडा उशीर झाला होता, कारण महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने आज रात्री 12 वाजेपर्यंत काही ना काहीतरी सेवा उपक्रम हे केंद्रामध्ये सुरू असतात, पण सगळेच उपक्रम आपल्या हातून किंवा कार्यक्रम अटेंड करणं शक्य नाही, त्यामुळे मला संध्याकाळच्या आरतीला मात्र पोहोचायचं होतं. तर पहा आमच्या छत्रपती संभाजीनगर येथील स्वामी समर्थ केंद्रामध्ये किती सुंदर असं महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने डेकोरेशन केलं होतं. मागच्या वर्षीचा देखील ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला होता, तेव्हा एवढं फारसं काही नव्हतं, पण दिवसेंदिवस इथे प्रगती होत आहे आणि चांगलंच आहे. शिवाय इथे होम हवन देखील सुरू होता आणि महाराजांची ही पालखी तुम्ही बघू शकताय. तर पालखीचं तुम्ही देखील दर्शन घ्या. महाराजांच्या पादुका आहेत, महाराजांची मूर्ती आहे, महाराजांचा फोटो आहे. महाराजांची पालखी जी आहे ती तुम्ही कोणत्याही दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रामध्ये गेलात ना तर ती मधोमध ठेवलेली असते. मध्ये ही पालखी असते आणि त्याच्यामधून आपल्याला महाराजांचं दर्शन घेता येतं. तर आजचं तुम्ही महाराजांचं दर्शन घेऊ शकता. महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने मी तुमच्यासोबत जेवढं होईल तेवढं शेअर करण्याचा प्रयत्न केलाय. त्यानंतर बघा मी 5-6 स्वामी चरित्र सारामृताचं वाटप देखील इथं केलं. माझी इच्छा होती की महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने मला ह्या पोथ्या वाटप करायच्या होत्या आणि त्याचबरोबर आजच्या दिवशी म्हणजे प्रकट दिनाच्या निमित्ताने इथे पालखी देखील उचलण्याचा मान आपल्याला मिळतो. तर मला ती संधी मिळाली, हा मान मला मिळाला, खूप आनंद झाला. मागच्या वर्षी देखील मी ही पालखी उचलली होती. आणि बघा, प्रकट दिनाचं औचित्य साधून ही पालखी जी आहे ती उचलली जाते. इथे येणारे प्रत्येक सेवेकरी ही पालखी थोडी थोडी तरी उचलतात. औदुंबराच्या झाडापर्यंत ही पालखी नेली जाते. औदुंबराला प्रदक्षिणा घातल्या जातात आणि यासारखं सुख नाही. मी तर स्वतःला भाग्यवान समजते की मागच्या वर्षी देखील मला हा मान मिळाला होता, मला ही संधी मिळाली होती आणि याही वर्षी महाराजांच्या कृपेने मला हा लाभ घेता आला. महाराजांची पालखी मी उचलली. खूप अंगावर शहारे येणारा हा अनुभव होता.
दोघी दोघी घ्या, दोघी दोघी.
त्यानंतर संध्याकाळी 6:30च्या आरतीची वेळ झाली होती. सकाळी 3 ते 3,500 लोक दर्शनाला येऊन गेले असे तिथले सेवेकरी बोलले आणि संध्याकाळी देखील प्रचंड अशी गर्दी होती. आणि आज सोमवार असल्याने सोमवारच्या संध्याकाळच्या आरत्या इथे झाल्या.
हृदय निरांजनी शुद्ध प्रेम कृती भावांच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर जानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा, सर्व स्वार्पण श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
एवढ्या गर्दीमध्ये एक सबस्क्रायबर ताई मला भेटल्या, त्यांना खूप आनंद झाला मला भेटून आणि विशेषतः नित्याला भेटून. तर त्यांनी मला आज कमेंट देखील केली, तर ती कमेंट मी स्क्रीनवरती फ्लॅश करते. सियाज कॉर्नर ताई, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर पुन्हा एकदा कमेंट करायला विसरू नका. आणि इथे तुम्ही बघू शकता की महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने सामूहिक स्वामी चरित्र सारामृताचं पठण सुरू झालेलं आहे. मला आज उशीर झाला, मला खरं इच्छा होती पण दर्शनाला वेळ लागल्यामुळे पारायण जे आहे ते बरंचसं पुढं गेलं होतं. पण हरकत नाही, महाराजांची पालखी उचलण्याचा मला मान मिळाला आणि घरामध्ये मी तशी ही सेवा केली होती, त्यामुळे इतकं काही दुःख वाटलं नाही. तर महाराजांच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून मी इथे आले, मी महाराजांच्या आरतीचा लाभ घेतला, त्याचबरोबर काही सेवा माझ्या हातून घडल्या आणि स्वामींचं दर्शन माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shri swami samarth.